नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघ 23 आणि कल्याण लोकसभा मतदारसंघ 24 या दोन्ही मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे इंडियाचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे व वैशाली दरेकर राणे यांनी संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी संवाद साधला. पुढच्याच महिन्यात 20 मेला मतदान होणार असून महाविकास आघाडी व महायुती व अपक्ष अशी तिरंगी लढत समोर आहे. उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे उमेदवारासाठी नियुक्त होताच निवडणुकीच्या लढतीला एक वळण आले असून राष्ट्रवादी शरद पवारचा हुकमी एका जोरदार प्रचाराची तयारी करताना दिसत आहे. तसेच महाविकास आघाडीत कोणीही नाराज न होता ताकदीने लढा देण्याचा त्यांचा मानस आहे. कल्याण मतदारसंघाच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे या जोमाने प्रचार करीत आहेत. पत्रकारांशी संवाद साधताना त्या म्हणाले की विकास कामे, विकास कामे, कसले विकास प्रकाशन होते हेही आम्हाला पाहू द्या, मग आम्ही भाष्य करू. तरी महाविकास आघाडीची जोरदार तयारी पाहता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष तयारीला लागले असत. अपेक्षांची मनोबळ वाढणारी जनतेची साथ यंदाची निवडणुकी जनतेच्या हाती आहे. हे कोडे जनताच सोडवेल, कारण मतदार राजा शून्य झाला आहे. तसं पाहता महाविकास आघाडीची जोरदार तयारी पाहता यंदा बदल घडवेल की काय, अशीच चर्चा महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषद बोलली गेली.
सपा पक्षापासून इंडिया आघाडीत सहभागी आहे आणि आजही सहभागी आहे. त्यांच्या अंतर्गत नाराजी जी होती ती दूर झाली, कारण आज भिवंडीत अबू आझमी साहेब आलेले आहेत, त्यांचे पक्षाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, आणि त्यांनी ती नाराजी दूर केल्यानंतर तो राजीनामा त्यांनी परत घेतलेला आहे. बघा, निवडणूक आली की अशा प्रकारच्या घटना होत राहतात आणि आमच्या सचिन पोटे साहेबांनी सांगितलं की जेव्हा एकदम, कारण निवडणूक आली तर जोराचा वारा चालू होतो, सुसाट्याचा वारा चालू होतो आणि त्याच्यामुळं पाळापाचोळा उडून जातो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होणार आहे, त्यात काही नवीन नाही. परंतु जरी त्या शिवसेनेतून गेल्या, कारण आपण पाहिलं असेल एवढं मोठं खिंडार पडल्यानंतर शिवसेनेला फरक नाही पडला. आज संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव साहेबांची लाट पाहिली असेल आपण, महाविकास आघाडीची आपण लाट पाहिली असेल, पवार साहेबांची पाहिली असेल. म्हणजे या फुटाफुटीच्या राजकारणात पक्ष गेला, सिम्बॉल गेला, त्यानंतरही महाविकास आघाडी एवढी स्ट्रॉंगली उभी आहे की आज आपलाच रिपोर्ट आहे की या 48मधून कमीत कमी 28 जागा या महाविकास आघाडीच्या आहेत. आता तो अंतर्गत विषय आहे, ते गेल्यानंतर साहजिकच आहे, पक्षांतर्गत नाराजी असतो, परंतु नाराजीचा फटका पडतो असं नाही आणि मला वाटतही नाही की त्याच्यात काही जास्त फटका पडेल असं. नाही, सध्या तरी तिरंगी लढत दिसत नाही, कारण जोपर्यंत फॉर्म भरत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही तिरंगी आहे, चौरंगी आहे का 1 to 1 दोघेच आहोत, हे काही कळत नाही. परंतु आम्ही महाविकास आघाडी यांचा जो अजेंडा आहे तो विकासाचा अजेंडा आहे, जनहिताचा अजेंडा आहे. आपण पाहिलं असेल की 2 करोड लोकांना नोकऱ्या मिळणार होत्या, उलट 2 करोड लोकांच्या नोकऱ्या गेल्या. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी, महागाई बघितली असेल, या सगळ्या गोष्टी ज्या पूर्ववत करण्यासाठी आणि खास करून देशाचं संविधान, भारतीय जनता पार्टीचे खासदार एकदम खुलेआम बोलतात की आपकी बार 400 पार, का आम्हाला संविधान बदलायचे आहे, म्हणजे ही लोकशाही नष्ट करायची आहे. आणि म्हणूनच हा महाविकास आघाडीचा इंडिया गठबंधनचा हा लढा आहे आणि तो जिंकणार. आणि जो टोरंटो आहे तो आमचा सगळ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि योगायोगाने कर्मधर्म संयोगाने 2027ला त्यांचं 10 वर्षाचं ॲग्रीमेंट संपतं आणि 2027 नंतर तो ॲग्रीमेंट होणार नाही, हे मी फार जबाबदारीने बोलतो. कुठल्याही परिस्थितीत आम्हाला टोरंटो हटवायची आहे. हां, पर्याय आहेत ना, MSCB चालेल, टाटाची वीज चालेल, आणखी कुठल्या असते चालतील, परंतु टोरंटो 2027 नंतर आपल्याला भिवंडीत दिसणार नाही. जे आज ही उपजिल्हा रुग्णालय आहे, खरं म्हटलं तरी 10 वर्षापूर्वी जिल्हा रुग्णालय व्हायला हवं होतं. आज शेकडो लोकांचे प्राण जे गेले ना, ते याच्यामुळे गेले का त्या IGMला तशा प्रकारची व्यवस्था ट्रीटमेंट होत नसल्यामुळं तिथून ठाणा किंवा मुंबईला जाताना त्या पेशंटचा मृत्यू झालेला आहे. 10 वर्षात आज भिवंडीची लोकसंख्या आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल तर साधारणतः भिवंडी शहर आणि भिवंडी ग्रामीण कमीत कमी 18 ते 19 लाख लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येसाठी ते हॉस्पिटल हे एकदमच अपुरं आहे. परंतु खासदारांच्या नाकर्तेपणामुळं किंवा सरकारच्या नाकर्तेपणामुळं हे काम होऊ शकलेलं नाही. परंतु या सर्व समस्या, आणि मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी ज्या दिवशी फॉर्म भरेल आणि जेव्हा माझी पहिली सभा असेल त्या सभेच्या वेळेस एक 10 ते 12 मिनिटाची भिवंडी लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट मी सादर करणार आहे आणि त्या ब्लूप्रिंटमध्ये जी जी कामं असतील, जे जे मुद्दे असतील ते 5 वर्षात प्रामाणिकपणे पूर्ण करणार अशा प्रकारचं वचन मी जनतेला देणार आहे, मत मागणार आहे आणि निवडणुकीला सामोरं जाणार.
खासदार आहेत, मान्य आहे.
परंतु आजही विकास हा अर्धवट आहे. आज मतदारसंघामध्ये फिरत असताना मला अनेक ठिकाणी पाणी टंचाई दिसलेली आहे, पाण्याचं दुर्भिक्ष आहे. म्हणजे अगदी गावांपासून ते शहरामधल्या सोसायटींमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. याच्याकडे खासदारांनी बिलकुल लक्ष दिलेलं नाही आहे. तुम्हाला गावांची नावंही सांगू शकते आणि मोठ्या मोठ्या सोसायटींची नावं सांगू शकते. उदाहरणार्थ रिजन्सी अनंत, पाणी नाही आहे. किती सिटीज वाढत आहेत डोंबिवली शहरालगत, आउटस्कर्ट्सला डोंबिवलीच्या रुणवाल झाली आहे, लोढाची होते, अनेक सिटीजना आपण परमिशन दिलेले आहेत, यांनी वाढायला परमिशन दिले आहेत, लोकं राहायला गेले. पाण्याची सोय काय केली, कुठल्या प्रकारच्या धरणाबद्दल चर्चा केली आहे? एवढी आपली KDMC जी आहे, KDMC किती लोकांना, किती लाखो लोकांना पाणी पुरवठा करू शकते, ह्याच्याबद्दल कुठलंही नियोजन केलेलं नाही आहे, कुठलीही उपाययोजना आखलेली नाही आहे. त्याचप्रमाणे गावाकडची सुद्धा आहे, तिथेसुद्धा आजही पाण्याची टंचाई दुर्भिक्ष आहे. बायका आमच्यासमोर येऊन ढसाढसा रडल्या की आम्हाला पाणी मिळत नाही इथे अजिबात. ही अवस्था आज कल्याण लोकसभा मतदारसंघाची आहे, जो शहरीकरणाकडे वळत आहे, जिथे शहर जवळ आहे तिथे ही अवस्था आहे. म्हणजे हा तर अगदी बेसिक मुद्दा आहे की पाणी ही बेसिक नीड आहे, तीच महिलांना मिळत नाही आहे. तर बाकीचे मुद्दे ते जे सांगतात आहे की आम्ही विकास केला, रस्ते केले, हे जे सांगतात हे फक्त काही शहरांपुरते आहेत. ते रस्तेसुद्धा इंजिनिअरिंगबाबत चुकीचे केलेले आहेत, चुकीचे पद्धतीने ते तयार केलेले आहेत, हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. त्यामुळे जो विकास आहे ना तो फक्त कागदावरच्या चकचकीत कागदावर मांडलेला गेलेला आहे, प्रत्यक्षात मात्र शून्य आहे. आणि त्यामुळे आम्ही लोकांसमोर जाताना तेच मुद्दे मांडणार आहोत की हा जो अर्धवट विकास किंवा न झालेला विकास, कागदावरचा विकास आहे, तो आता आपण काढून टाकूया आणि परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करूया. धन्यवाद.
आपण देखील पाहिलं असेल, मला वाटतं 5 ते 6 दिवसापूर्वी ABP माझा, सी वोटर आणि इतर एक दोन चॅनलचे काहीतरी होते रिपोर्ट, आणि त्याच्यात महाविकास आघाडी ही आघाडीवर आहे.
एकेकाळी भिवंडी शहर हे वस्त्रोद्योगाचं, तर त्या दृष्टीने काही वेगळी पॉलिसी आपल्या पक्षाकडून असणार आहे?
बघा मॅडम, 50% लूम व्यवसाय जो भिवंडीचा आत्मा होता तो बंद पडलेला आहे, परंतु गोडाऊन व्यवसाय हा सुस्थितीत असल्यामुळं आज हजारो नाही लाखो लोकांना नोकऱ्या मिळाल्या आहेत. भिवंडीत जेव्हा लूमचा व्यवसाय बंद झाला, म्हणजे कमी पडला 10-12 वर्षापूर्वी, तेव्हा हजारो लोक भिवंडीतून स्थलांतरित झाले होते. पुन्हा 10 वर्षापूर्वी मग जेव्हा गोडाऊनची डेव्हलपमेंट चालू झाली, आता मीच तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्याच गोडाऊनला येऊन बघा, कमीत कमी 90 ते 95 हजार लोक माझे 7 प्रोजेक्ट आहेत, 90 ते 95 हजार लोक तिथे काम करतात. म्हणजे त्या व्यवसायातून एवढा रोजगार निर्माण झाला. आणि म्हणून परंतु हे काही विषय आता तुम्ही पाहिलं असेल तर तेच गोडाऊन कशा प्रकारे तोडता येईल, कशी बेकायदेशीर कार्य म्हणजे बेकायदेशीर कारवाई करता येईल, अशा प्रकारचं सगळं चालू आहे.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.